Ada जा रे पहिले येताची पाठासन काही हम्म पहिले येताच्या पाठासन आता इले डाग मारल बघू शकता मित्रांनो हे दुसऱ्या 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 वेताचे ह्या पाठी घेतलेल्या आहेत आणि हे असं दूध आहे यांना तगडं आता सकाळचा टाईम आहे सकाळी दूध काढून गेला काही विषय नाही बघू शकता तर ह्या शेळ्या येत आहे ये अजून एक क्लिअर कट व्हिडिओ तुम्हाला दाखवतो याच्यातला तो, तो, तो व्हिडिओ बघून घ्या आणि ह्याच शेळ्या गाडीमध्ये येत आहे ह्या शेळ्या दुधाच्या होत्या आत्ता जेवढ्या बी दाखवल्या त्या ओके हे बघा मित्रांनो या गाभन आहेत एक आणि त्याच्यानंतर दोन वंडी होऊन घ्या एक वंडी दोन नवटी पाठ एक लाल एक तीन झालं नवटी पाठ एक तिच्या पुढची एक पाठ ही एक पाठ आहे जबरदस्त काही विषय नाही लक्षर ही दाखवली वाटतं तुम्हाला दाखवली हे बघ एक शिडी आहे डबल <coughs> डाग ज्याला मारेल त्या गाभणी बघू शकता तुम्ही जबरदस्त तोलावर येईल बकरी काय विषय नाही बघाय त्यानंतर हे बघा हे माप गाभणच आहे थोडा पण गाभन आहे नंतर ही दाखवली तुम्हाला ही एक वंडी आहे

E aqui.